तर बघा मंडळी, आम्ही बनवलेले आहे फोडणीची शेवई. तर बघा फोडणीच्या सेवया कशा बनवल्या जातात त्याची आम्ही रेसिपी सांगणार आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही फोडणीच्या सेवया बनवल्या तर नक्कीच माझा दावा आहे की तुम्ही मॅगी खाणं विसरून जाल आणि मुलं मॅगी न मागता फोडणीच्या सेवया मागतील. बघा एवढ्या टेस्टी आणि सुंदर लागतात. होममेड सेवया आहे, घरी बनवलेल्या शेवया आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही बनवल्या तर नक्कीच चांगल्या लागेल. तर बघा पटापट संपलेल्या आहेत. आपण आता शेवयाला देऊ फोडणी. तर बघा ठेवलेलं आहे मी तेल, त्यात टाकलेलं आहे राई, जिरं आणि थोडे शेंगदाणे. ना आता टाकलेला आहे मी त्यामध्ये कढीपत्ता, एक बारीक चिरलेला कांदा आणि पाच ते सहा हिरवी मिरची आणि याला एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान शिजलेलं आहे आणि एक चिरून टाकलेला आहे मी, बारीक चिरून टाकलेला आहे टमाटर. बघा खूप छान गळलेलं आहे सामान आपलं साहित्य, सगळी सामग्री छान झालेली आहे. थोडं टाकलेलं आहे मी हळद आणि चवीपुरतं टाकलेलं आहे मीठ. आणि बघा याला एकत्रितरित्या शिजू द्यायचं आहे. बघा किती छान शिजलेलं आहे. आणि आता हे टाकलेलं आहे मी एक ग्लास पाणी. तर बघा मंडळी कसं आहे, तर तुम्ही थोडं देखील पाणी टाकू शकता, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि मी थोडं टाकलेलं आहे मॅजिक मसाला. तर बघा या पद्धतीने त्याला उकळी येतपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे थोडा सांबार. बघा या पद्धतीने टाकून घेतलेला आहे मी. आणि मी शेवया बनवलेल्या आहे, होममेड सेवया आहे, घरी बनवलेल्या शेवया आहे. तर बघा मी दोन प्लेट शेवया बनवत आहे. याला तेलामध्ये वगैरे काही भाजलेल्या नाही, मी अशाच शेवया टाकल्या आहे. कसं आहे, जेव्हा आपण शेवया बनवतो जसे तांदूळ आपले नवीन असतात तशा शेवयासुद्धा नवीन असतात. शेवया बनवल्यानंतर तीन महिन्यानंतर त्या जुन्या होतात. तर तीन महिन्यानंतर तुम्ही शेवई बनवा, अशीच मोकळी शेवई बनेल. आणि बघा पाणी आहे, तुम्ही थोडं थोडंच टाका. मी बरोबर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि माझ्या शेवया त्यामध्ये परफेक्ट होणार आहे आणि बरोबर होणार आहे, पाण्याची आवश्यकता पडणार नाही. पण तुम्ही नवीन बनवत असाल तर थोडं कमी पाणी टाका आणि लागतं लागतं थोडून व थोडं वरून वरून तुम्ही पाणी टाकू शकता. तर बघा मंडळी आपल्या शेवया किती छान झालेल्या आहे. आपल्या बघा कढईला थोड्या देखील चिपकलेल्या नाही आहे. तर बघा यामध्ये आपण प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आणि अशा टेस्टी अशा पद पद्धतीने बनवलेल्या आहे. जुनी पद्धत आहे. तर आम्ही नेहमीच तुमच्यासाठी अशा सोप्या सोप्या आणि छोट्या छोट्या पद्धतीच्या रेसिपीज घेऊन येतो मंडळी. तुम्हाला आमची गावठाण पद्धत कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवाल. आणि बघा खूप जुनी पद्धत आहे, टेस्टी पद्धत आहे, मॅगी विसराल नक्की. तर ह्या फोडणीच्या सेवया एकदा तरी आमच्या गावठाण पद्धतीने बनवावं. Thank you.